नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार. आजचा विषय हा माझ्या माता माऊल्यासाठी हाती घेतलेला आहे. आजचा विषय हा जो व्हिडिओ बनवून चालला हा माझ्या मायबहिणीसाठी आहे. काय झालेलं आहे ना, घराघरात त्या जुन्या लोकांना म्हण काढली, घराघरात मातीच्या चुली. तर ह्या मातीच्या चुली कशा प्रत्येक घरी पाहायला गेलं एकच गोष्ट येऊन राहिली कानावर, आणि ते आहे बी खरं आणि झालंय बी. तुम्ही गावातला विचार जर केला, आता शहरी शहरी वातावरणात तर मी जास्त राहिलो नाही, तिकडा जास्त अभ्यास बी आपल्याला नाही, पण गावाकडच्या मातीतलं जर विचारलं तर छाती ठोकपणे सांगतो, गावाकडे ना घराघरात नमुने तयार व्हायलेत, गल्ली गल्लीत नमुने तयार व्हायलेत. इतकुले इतकुले डेंगरं आहेत, मस्त गुटखा खातेत, बिड्या फुकतेत, सिगारेटे फुकतेत, सगळे काही गाय छापन चुनान या सगळ्या गोष्टी सुरू झालेल्या आहेत. लेकरा लेकरात सगळ्या शहाण्या माणसात म्हाताऱ्या कोताऱ्या लोक, म्हाताऱ्याचं सोडा द्यायचं झालं गेलं पार पडलं, आपल्याला काही घेणं नाही द्यायचं. पण ही नवीन जी पिढी आहे, नवीन जी थळ आहे, हे नवीन जे लेकरं आहेत, हे एक वेगळ्या वळणावर जाऊन बसलेत. आता ते त्या वळणाहून खाली येणं जरा मुश्किल होऊन बसले. हल्ली तर पोरी कमी झाल्यात, पोराला पोरी भेटेनात, आणि ह्या अशा नगायला तर भेटतच नाही. आता ह्या असेच वळू म्हणून वळू म्हणून राहणारे, गावाला गाव जाणे सोडेल तसे राहणार आहेत. पण ज्यायचे ज्यायचे लग्न झाले त्या त्या माता भगिनीनं त्याच्याशी लग्न केले, त्याला मान देऊन त्याला मुंज्याचा पित्तर केला. त्याच्यासाठी चाललं सांगणं की बहिणींनो काय ना, आता हे जे घडून राहिले, लय जण दारू पिऊन राहिलेत, गांजा पिऊन राहिलेत, वरली मटक्यात आकडा बी लावून राहिलेत. हाय ना, याच्यातलं कुठं तरी आपल्या घरचा एखादा तरी मेंबर गुतेले ना, शंभर टक्के गुतेल आहेच. नसल आकडा लावत, बिड्या गांजा तरी पित असन, नसन बिड्या गांजा पियत, दारू तरी पित असन. छाती ठोकून सांगतो, घराघरात एक एक वीर तयार होईल असे. बापांना सण पेली ना तर लेक पिऊन राहिलाय, शंभर टक्के पिऊन राहिलाय. बापानं इंग्लिश कधी पेली नसन, हा इंग्लिश पिऊन राहिलाय. आणि इंग्लिशला पैसे नसन तर आता हा लगे खालच्या पातळीवर आलाय. आता आपली त्या त्याला ते चालते ढवळं बुच्चन काळं बुच्चन याला चट चालतंय. आता हा सगळं पिऊन राहिला.
पण घरादाराचा नाश होऊन राहिला. कामाधंद्याला कोणी माणूस जायना, कामाधंद्याला जात नाही आता, हरामी बनले. बाया कामाला जात्यात जात्यात ना, रोजा मजुरीचे काम आहे गावाकड, बायाला रोजा मजुरीचे काम आहेत. बाई झक मारून कामाला जाती, इरभळ दिवसभर कामाला जाती की हा लगेच सहा वाजता ती घरी गेली ना की म्हणतो हाय का पण एकशे रुपये, काय करायचं नाही जरा आज जरा कणकणच करू राहिलं मग याचं अंग कणकण करू राहिलं का नाही तर याला घरात नेऊन ठेसून काढाव असं वाटतंय का नाही तुम्हाला? पण यायच्या गोष्टी ठेसून निघत नाहीत. यायला किती जरी ठेसलं तर आपलीच आप घराच्या बाहेर जाणार आहे की ही बाईच खराब आहे, खरताड्या खोडीचं बाईलच म्हणलं जाईन, माणसाला म्हणत नाहीत कोणी. असे दलिंदर आहेत लोक आता हे गावाकडे. तुम्हाला काय सांगावं, बाईलाच येड्यात काढतीन, माणसाला म्हणतीन जाऊ दे पेला असन त्याचं काय आहे अमुक तमुक, त्याला त्याला त्याच्यावर पांघरून घालतील, बरोबर ना? तर काय आहे भाऊ, मग एक सांगणं आहे माता बहिणीला की काय करायचं, त्यो आला ना घरात त्याला चहा द्यायचा, त्यो बादर तर चहा घेतच नाही, कारण त्यो दुसरा चहा घेऊन येईल असतो, त्याला हा चहा गोडच लागत नाही, बरोबर ना? तर काय करायचं, त्यो बसला ना की त्याच्याजवळ बसायचं आणि त्याला सांगायचं का हो, आज ते नानाजी का भाऊजी का कोणी असं सांगायचं शेजारच्या माणसाची, जो बेवडा असेल त्यो, त्याचं नाव घ्यायचं आणि माणसं ते नाही आले आज आपल्या घराकडं, ते जाऊ दे तिकडं, ते मियाड आहे ते जाऊ दे, पलडा असन कुठं पिऊन, म्हणजे हा दीडशे आणा त्याला म्हणतो की पलडा असन ते कुठं जाऊन तरी ते सोडा आता काय नाही. तर तिला म्हणायचं त्या बाईनं की त्याला बलवा बरं घराला, ते म्हणून काय काय नाही, त्या ना मला दोनशे रुपये मागितले होते पहा दारू प्यायला, असं म्हणायचं. लगेच याच्या तोंडाला पाणी सुटतं की त्याला जर ही दोनशे देती तर मला कसं करून पन्नासशे तरी देतीच, असं म्हणलं की तो जातो करकन लगे बलून आणतो त्याला, आणलं की त्याला बसवायचं आणि म्हणायचं भाऊजी का नानाजी एक काम करा, एक शंभरची तुम्हाला आणा, एक शंभरची यायला आणा आणि एक शंभरची मला बी आणा. मग पहा त्याचे कानं कसे होते, घोड्याचे कानं एवढे उभे राहत नाही एवढे त्याचे कानं उभे राहतात. एक शंभरची मला बी आणा म्हणल्यावर ते म्हणून भाऊ भाभी तुम्ही पिता काय, ते म्हणून तुम्ही पिता तर मरत नाही, मी पिते तर मरते काय, असं म्हणायचं त्याला. मग पहा ते लगेच कानं पाडून घेते, मग खाली घोड्यासारखे वर नाही ठेवत, मग खाली पडते. जा उठा उठा आणा, मटण शिजू राहिले, मटण शिजस्तोवर आले पाहिजे, तुम्ही बी खा मी बी खाते, तुम्हाला एन्जॉय येतो मला येत नाही काय. ते तर जातीन दात काढत, त्याला माझं दात नका काढू पहिले घेऊन या, ते आणतीन. मला माहिती आहे आपल्या काळ्या मराठी बाया आपण ह्या गोष्टीत जात नाही, आपल्याला दारू नावाचाच बायाला अं, राग तयार, रोष तयार होतो, ते नाही पिणार माहिती आहे. आणि मी तुम्हाला प्या म्हणलं तर तुम्हाला बी राग येऊ देऊ नका, पण विषय त्यो आहे, सिच्युएशन तशी. तुम्ही एका नाही लगेच त्या ना आणली ना घ्यायची, तुम्ही पिणार नाही आणि घरात ठेवून द्यायची कोपऱ्यात, आणि मग दारू पेल्यासारखं नाटक करायचं, आणि नाटक करायचं आणि मग सांगायचं किती आहे तुमचे, बालवा इकडं लावते वाट. आता मी बी आजपासून दररोज दारू प्या जाईन, कामाला जाणार नाही. अशा धावसा मारा. पा काय म्हणतेत, अय बाबा उद्यापासून मी पिणार नाही, पण तू बघ बघ तरी करू नको, तू दारू तरी पिऊ नको. त्याला सांगायचं नाही. बालवा तुमचे असतील नसतील, कोण कोण आहे बालवा, तुमचे भाऊ बालवा, तुमच्या भाऊजाया बालवा. मला आता त्याच्या पुढं प्यायला सुरुवात करायची, लगेच लाजते का नाही पाहते त्याला. मग मला प्यायची म्हणजे प्यायची द्यायची देखता. आणि बालवा बालवा कोणते येतं, चला मला मला दररोज आता मी कामाला जाणार नाही, मला दररोजची शंभरची लागन. हां, तुम्ही आतापर्यंत नाटकं केले का नाही, तरी याडीनं भोसी तारी. पा कसं ताबडतोब याच्यावर येतंय ते, म्हणते बाबा नाही पिणार मी, पण तू पिऊ नको, घर तुझ्या हातात आहे. त्यानं त्याला सांगायचं की मला घराची गरजच नाही, मग लेकरं काही लहान लहान नाही, ते काही दूध पित नाही, त्याला काय माझ्या तोंडाचा वास येत नाही, म्हणून ते काही वकत नाहीत. जिथं उजडन तिथं उजडन. दररोजचे दोन बाटल्या, एक तुम्हाला एक मला. मी तुम्हाला सांगत नाही दारू सोडा म्हणून, दारू तुम्ही सोडू नका, दारू मी बी सोडत नाही. तुम्ही एवढं काम करा माता भगिनींनो, तुम्ही फक्त आशा जर म्हणल्या ना आता की बा दररोज तुम्हाला बी एक बाटली आणि दररोज मला एक बाटली, पैशाची सोय तुम्ही लावायची. आणि ज्या दिवशी नसन तुमच्याजवळ पैसे त्या टायमाला लगे ताबडतोब लगे तुमच्या बापाकडून आणायचे, पण पैसे सोय लावायची. मी कामाला जात नाही, तुम्ही कामाला जाऊ नका. तुम्ही जर अशा नांदी लागल्या ना जर त्या माणसाच्या, बाई हात जोडतो, मग तुम्हाला राग आला असेल तर चालन, कमेंटमध्ये दोन बोलणे मी खाईन तुमची, पण काय फक्त एवढी एक गोष्ट करा, मनात तुम्ही आणा, तुम्ही बी पिया आणि मी बी पिते. तुम्ही जर दारूचं नाटक करा, चांगल्या दोन चार श शाक खायसावा, त्या त्याला सांगायचा तो का हात उचलला तर मी दांडकं उचलीन, दांडकं उचलून मग मी बी पियले आणि तो बी पियले, तुला आहे ना तू वाटच लावीन. आता तुम्ही जर फक्त एवढा निर्णय घ्यायचा, एवढं त्याच्या पुढं बोलायचं, तुम्हाला काय सांगू बाई, माणूस स्वतः सारखा सरळच, लटलट का पण लटलट. बेवड्याची ताकद किती असती हे मला बी माहीत आहे, आणि आपापल्या घरच्या लक्ष्मीला बी माहीत असतंय. जिचा नवरा बेवडा, जिचा नवरा दारू पिणार, जिचा नवरा गटरात पडणार, तिला माहीत आहे याच्यात ताकद किती आहे, ह्यो काय काय करू शकतो हे तिला माहीत आहे. म्हणून फक्त तुम्ही एवढी एक गोष्ट करा, जर नाही तो तुम्हाला शरण आला दारूचं ना त्याला म्हणूच नका दारू सोड, दारू सोड म्हणायचं काम नाही. अहो दारू तुला बी आण आणि मला बी आण.